नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पुर्णा नदी पात्रात पाणी पुरवठा विहिरीचे उद्घाटन. मंठा तालुक्यातील तळणी येथील पुर्णा नदी पात्रात तळणी गावाला ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगाच्या माध्यमातून गावाची लोकसंख्या जास्त असल्याने पहिल्या झालेल्या विहिरीतून गावाला पाणी पुरत नसून लोकसंख्येच्या हिशोबाने पाणी पुरवठा व्हावा यासाठी दिनांक नऊ मार्च रोजी पुर्णा नदी पात्रात पोकलँडच्या साह्याने खोदकाम करत तळणी पाणी पुरवठा विहिरीचे उद्घाटन सरपंच गौतम सदावर्ते, उपसरपंच विश्वनाथदादा चंदेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे, गावातील नागरिक विष्णुपंत साळवे, हरिदास भुसारे, ग्रामपंचायत सदस्य पांडू अण्णा जनकवार, सुधाकर सरकटे, ज्ञानेश्वर माऊली येऊल, गोविंद सोनोनेसह पोकलँडचे मालक टेकाळे यांची उपस्थिती होती. या विहिरीमुळे गावाला पाणी पुरेल व भविष्यात पाणी टंचाई निर्माण होणार नाही अशी शक्यता वाटते अशी माहिती सरपंच सदावर्ते यांनी दिली. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Talni.